अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त आयोजित जनविश्वास सप्ताह अंतर्गत विशेष सामाजिक उपक्रमाचे आयोजन. अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह या उपक्रमाचं औचित्य साधून ईशान्य मुंबई जिल्हा कमिटीच्या वतीने माजी मंत्री तथा पक्षाचे वरिष्ठ नेते नवाब मलिक व मुंबई कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे यांच्या आशीर्वादाने मुंबई प्रवक्ते सरचिटणीस प्रमोद पाटील, ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष सुरेश भालेराव व जिल्हा सचिव विशाल अंढागळे यांच्या सहकार्याने भरत मनोहर यांच्याद्वारे गुरुवारी एक विशेष सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मानखुर्दचे तालुका अध्यक्ष शाहिद शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. स्नेहभोजन कार्यक्रम व दादा या शब्दाचा प्रतिकात्मक केक कटिंग करून व अनाथालयातील मुलांसोबत प्रेम व आपुलकीने साजरा केला गेला.
जनविश्वास सप्ताह हा सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे गोरगरिबांचे कैवारी अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो हॉस्टेलमध्ये आम्ही गोरगरीब विद्यार्थी आणि सर्व संस्थापक अध्यक्ष आमचे कदम साहेब आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस भरतजी मनोहर, तसेच आमचे मार्गदर्शक शिवाजीनगर विधानसभेचे तालुका अध्यक्ष शाहिद भाई यांच्या जो पुढाकाराने हा कार्यक्रम राबवण्यात आला, त्याबद्दल गोरगरीब विद्यार्थ्यांकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस ईशान्य मुंबई जिल्ह्याकडून अजितदादा पवार यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वांच्या यांनी आशीर्वादाने दादांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त आमचे पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री सुनील तटकरे साहेब यांनी आम्हाला एक 22 तारीख ते 30 तारखेपर्यंत एक काही प्रोग्राम जनसप्ताह, विश्वास जनसप्ताहाच्या निमित्ताने घ्यायला सांगितले होते. तर मला असं वाटलं की ब्लड डोनेशन कॅम्प वगैरे तर नेहमीच आपण करतो, एक काहीतरी गरजू मुलांसाठी आपण इकडे जेवण व त्यांच्यासोबत केक कापूया. आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे शिवाजीराव नलावडे साहेब आणि प्रमोद आप्पा पाटील आणि आमचे जिल्हा अध्यक्ष सुरेश भालेराव हे काही कारणास्तव बाहेर असल्यामुळे येऊ शकले नाही, पण आमचे तालुक्याचे अध्यक्ष आणि वरिष्ठ ते वेळात वेळ काढून आले आणि मला पूर्ण प्रोग्रामला सहयोग करणारे आमचे विशाल दादू अडांगळे साहेब यांनी मला खूप सपोर्ट केला, सर्वांनी सपोर्ट केला. दीपक भाऊ, विशाल भाऊ आणि सर्व माझे मित्रमंडळी सर्व आले, त्याच्याबद्दल सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि दादाला उदंड आयुष्य लाभो आणि दादाच्या हस्ते असेच चांगले कामं होत राहो आणि जनांचा विश्वास हा दादांवर नेहमी वाढत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मी एकच सांगू इच्छितो की हा जो आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला, दादा नावाचा केक कापला, यामागे हेतू एकच होता. आज जे आपले गरजू मुलं आहेत त्या गरजू मुलांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की दादांना उदंड आयुष्य हे मिळालंच पाहिजे आणि ते जनमानसांमध्ये त्यांचा आणखी लौकिक वाढावा हा आमचा एक उद्देश होता त्यामागे. आणि यामार्फत मी एक शुभेच्छा देऊ शकतो की दादांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा.
इतने लोग तो आए सेलिब्रेट करने के लिए इनका बर्थडे, हमें बहुत अच्छा लगा कि इतने लोग आए, सेलिब्रेट किए, हमको खाने के लिए दिए, केक्स दिए और बिरयानी भी दिया हमको, उसके लिए thank you so much. और आप जो काम कर रहे हो करते रहो, बस इतना ही था। हाँ, बच्चे लोगों ने तो बहुत इंजॉय किया और केक से भी इंजॉय मतलब ज़्यादा ही किया। गाइडेंस भी दिया कि कैसे कम्युनिकेशन स्किल्स और कैसे बिल्ड करना है, टाइमिंग ज़रूरी होना लाइफ में आगे बढ़ने के लिए। मतलब अभी तो इतना कुछ सोचा नहीं है, हाँ, बट परफेक्ट रहना है, इतना मतलब टाइम अनुसार डिसिप्लिन रह गए तो आगे मतलब धीरे धीरे पहुंच जाएंगे। दादा की लंबी उम्र के लिए यही कहूँगा कि ऐसे काम करते रहे, उम्र उनकी लंबी हो जाए।
मैं सभी का नमस्कार करता हूँ। अजित पवार दादा के अधिकार ने जितने भी हमारे साथ उन पार्टिसिपेट किए और हमें इतना अच्छा सुविधाएं दिए, जो कि केक हमारे साथ काटे और हमारे को इतना अच्छा खाना वाना दिए। हम चाहते हैं कि ऐसी हमें सुविधाएं देते रहे और ऐसी विचार उनके अंदर और उनके जितने भी टीम मेंबर हैं वो ऐसे आते रहे और हमें हर साल ऐसे मौका दे कि हम उनके कुछ विचारों से हमारा भी कुछ थोड़ा बहुत भला हो जाए और आने वाले हमारी भी जो भी पीढ़ी रहेगी उनका भी कुछ भला हो जाए। तो मैं अजित पवार सर और उनके जितने भी टीम मेंबर हैं उनका धन्यवाद करता हूँ। दादा के लंबे उम्र के लिए हम सब बच्चे मन्नत मांगते हैं कि उनका 100 साल से भी ऊपर जिए और उनकी जो भी पार्टी है और उनके पार्टी के जितने भी कार्यकर्ता हैं उन सभी एकदम स्वस्थ और शुद्ध रहे, उनका काम एकदम अच्छे से होते रहे और टीम उनसे जुड़े रहे, सालों साल उनका काम और भी अच्छा होते रहे, यही हमारी दुआ है।